ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सिव्हिल हॉस्पिटलमधील बी ब्लॉकच्या समोरील पडक्या इमारतीमध्ये खिडकीतून आत जाताना दोन ग्रिलमध्ये मुंडके अडकल्याने भूमच्या पेंटर तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी सकाळी सातच्या सुमारास उघडकीस आली. पप्पू अण्णा भंडारे, वय पन्नास, राहणार लक्ष्मीनगर, तालुका भूम, धाराशिव असे त्या तरुणाचे नाव आहे. दरम्यान अडकल्यानंतर तेथून मुंडके बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यातच त्याचा मृत्यू झाला. तेथील पडक्या इमारतीमधील उंदराने कान कुरतडले असावे अशी माहिती सूत्रांनी दिली. भंडारे याच्या भाच्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. यामुळे तो पाहण्यासाठी सोलापुरात आला होता. पण तो दारूच्या नशेत असल्याने शनिवारी रात्री दहाच्या सुमारास तेथील सुरक्षा रक्षकांनी त्याला तेथून बाहेर काढले. त्यानंतर रविवारी सकाळी सातच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल मनोहर हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सिव्हिलमधील रुग्णसेवकांच्या मदतीने खूप वेळानंतर भंडारे यांना खाली उतरवले. त्यानंतर उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. मृत्यूचे नेमके कारण आणि ही घटना नेमकी कशी घडली याबाबत पोलीस तपास करत असून मृतदेह शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त न झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. पप्पू हा पेंटिंगचे काम करत होता. तो नेहमी नशेत राहत असल्याने त्याला बहीण गावी पाठवणार होती, पण रविवारी सकाळीच तो मृतावस्थेत आढळला अशी माहिती सूत्रांनी दिली.